कशाला जाहीर निषेध करता? कशाला त्या मंत्र्याचा तुम्ही जाहीर निषेध करता? तुम्ही आधी सर्वप्रथम तुमचा जाहीर निषेध करा, तुमचा जाहीर निषेध करा, कारण की तुम्ही इथं यायला तयार नाहीत. तुमचा प्रश्न तुम्हाला समजणं गेलाय. हा प्रश्न तुमचा आहे, आमदाराचा प्रश्न नाहीये. आमदारा दोन आमदाराला दोन अडीच लाख पगार आहे महिन्याला, तसं आपणाला काय आहे? कुणाला वीस हजार, कुणाला तीस हजार आणि लय झालं पन्नास हजार, ती बी शिंड येऊन गेलं पन्नास हजार पगार सुद्धा. मग तेवढं तुम्हाला या ठिकाणी समजणार गेले. पुन्हा एखाद्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, शुभेच्छा म्हणलं की ग्रुपवर मी आधी देतो शुभेच्छा का तू आधी देतो, एवढी शर्यत त्या ठिकाणी लागलेली असते. किंवा भावपूर्ण श्रद्धांजली, एवढे ठेपे असतात, शंभर शंभर जण त्या ठिकाणी श्रद्धांजली देतात, शुभेच्छा देतात, निषेध करतात. आणि एखादा या ठिकाणी यायला मेसेज टाकला की त्याच्या जणू काय जीव जायला या ठिकाणी, ती वाचा सुद्धा तयार नसेल. म्हणजे एवढी मानसिकता तुमची खालच्या दर्जाची गेलेली आहे. एवढं तुम्ही खालच्या पातळीला गेलेत मित्रांनो, तुमची जोपर्यंत मानसिकता या ठिकाणी सुधारणार नाही तोपर्यंत तुम्हाला शंभर टक्के अनुदान या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळं माझी पुनश्च एकदा महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना बंधूंनो या ठिकाणी विनंती आहे. आता पहा, मी सुद्धा या ठिकाणी गेल्या हप्त्यामध्ये आठवडाभर होतो, आता कालचा हप्ता गेला आणि तुम्हाला सांगतो मी धाराशिवमध्ये पाच दिवस अन्न त्याग केले. मी सुद्धा म्हणाय पाहिजे मी अन्न त्याग आंदोलन केलंय, मला इथं यायची काय गरज, मला माहिती आहे इथं आल्याशिवाय होत नाही, म्हणून मी गेला हप्ता. आता ह्या हप्त्यात सुद्धा एक हप्ताभर पूर्ण दिवस राहणार आहे मी या ठिकाणी. म्हणजे प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाने जबाबदारी या ठिकाणी आलं पाहिजे आणि जबाबदारी जर या ठिकाणी काम केलं तरच आपला प्रश्न मिटणार आहे. आणि हा प्रश्न आपला एवढ्यावरती नाही मित्रांनो. कुणाला आता वीस टक्के आहे, कुणी अघोषित मध्ये आहे, कुणाला चाळीस टक्के आहे. मी तर म्हणतोय आता जर नाही मिळाला टप्पा तर पुढचे दोन ते तीन वर्षे टप्पाच आपल्याला मिळणार नाही, मिळणार नाही. तुम्ही पहा, या पाच वर्षामध्ये केवळ आपल्याला दोनच टप्पे, एकच टप्पा, एकोणीसला आपला पहिला टप्पा डिक्लेअर झाला होता, त्याच्यानंतर मिळाले दोन टप्पे, पण त्याचा डिक्लेअर अगोदरच झाला होता एकोणीसला. आणि ह्या पाच वर्षा